आपण प्रेस जामिनावर बाहेर येताच तरुणावर प्राणघातक हल्ला जळगावात खळबळ खुनाच्या आरोपातील तरुण हा चार वर्षांनी जामिनावर कारागृहातून बाहेर येताच त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची खळबळजनक घटना आज शुक्रवार रोजी जळगावात घडली आहे याबाबत माहिती अशी की करोना काळातील सन दोन हजार वीस मध्ये झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील गेल्या चार वर्षापासून जेलमध्ये शिक्षा भोगत असलेल्या आरोपीची जामिनावर सुटका झाल्यानंतर टपून बसलेल्या तीन हल्लेखोरांनी धारधार शास्त्राने वार करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी एकवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता घडल्याने खळबळ उडाली आहे हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले असून जखमी झालेल्या तरुणाला जिल्हा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे हरिदास निंबाळकर राहणार जुना कानल दा रोड सिटी कॉलनी जळगाव असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे सन दोन हजार मध्ये एका खुण्याच्या गुन्ह्यात प्रतीक निंबाळकर हा गेल्या चार वर्षापासून कारागृहात शिक्षा भगत होता दरम्यान न्यायालयाच्या अटी शर्तीवर प्रतीक निंबाळकर याची जामी याचा जामीन मंजूर करण्यात आला होता सकाळी न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर सायंकाळी सात वाजता प्रतीक निंबाळकर हा त्याचा भाऊ वैभव निंबाळकर याच्यासोबत दुचाकीने घरी जाण्यासाठी निघाला होता शाहूनगर येथील धर्म हॉटेल जवळ जवळून जात असताना यावेळी टपून बसलेले तीन हल्लेखोरांनी अचानक प्रतीकवर धारधार शास्त्राने वार करून डोक्यावर गंभीर दुखापत केली आहे घटनेनंतर नागरिकांच्या सहकार्याने त्याला तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात दाखल केले आहे या संदर्भात पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे ब्युरो रिपोर्ट सूरज पारवे